हॅलो, नमस्कार. आज आपण अ, आशापुरी गारमेंटमध्ये आलेलो आहेत आणि आज आपल्याला खास कटिंग म्हणजे जम्बो साईज, मोठी साईज, जी मोठी कंबर आणि मोठा घेर असतो, पण तो झालरचा प्रकार, तो आज कटिंग आपल्याला शिकायची आहे. मोठ्या घेरचा प्रकार हा मोठी कंबर असते, कमीत कमी याची अठ्ठेचाळीस कंबर आणि घेर मोठा येतो आणि साईज पण जम्बो असते. तर आज आपण हे खास याच्यात कलर पण भरपूर येतात. कलर म्हणजे कलर एवढे असतात आणि हे जम्बो साईजचे प्रकार आहेत. आज याचे कटिंग आपण शिकणार आहोत. अं, कपडा किती घेतलेला आहे साहेब आपण?
सव्वा दोन.
सव्वा दोन मीटर, दोन पंचवीस. बरं, मग आता आपण अं, कोणत्या पद्धतीने कटिंग करणार आहे? बरं.
एवढा काढून घेतो, साडे दहा इंच.
बरं, दहा इंचाचा कपडा काढण्यात आलेला आहे दोन मीटरमध्ये, साडेदहा.
साडे दहा,
बरं बरं. हे किती माप घेतलं आहे?
साडेतीन झालं.
साडेतीन झालरसाठी. हा पूर्ण किती एक मीटर कापड आहे का?
हो, एक मीटर.
बरं, उरलेला कापड काढलेला आहे सव्वा दोन मीटरचा. एक एक मीटरची घडी आणि दोन मीटरचा दोन तुकडे.
एक एक मीटर.
हम्म हे किती साडेतीन माप आहे?
हो,
बर.
साडेसहा,
साडेसहा कमरचं माप आहे कळी कापण्यासाठी.
साडेसहा.
बरं, साडेसहा. अशी क्रॉस कटिंग करायची, जम्बो साईज. साडेसहा कळीचं माप आहे कमरचं. बरोबर. आणि तिकडचं झालर काढण्यात आलेलं आहे. वेगळं ठेव, खाली खाली साईडला ठेवायला याला सारखं. हम्म. बरं, त्याचं उरलेलं कापड होतं साडेदहा इंच त्याचं आहे ना? याच्यात किती पट्टे करायचे?
तीन पट्टी.
तीन पट्टे करायचे. मग आता ह्या ज्या पट्ट्या कापण्यात आल्या याच्यात झालर आणि नेफा दोघी होऊन जातील.
नेफा.
आधी आपण ते एक मीटरच्या पट्टीतून साडेतीन काढण्यात आलेलं आणि हे स्पेशल साडेदहा इंचमधून तीन पट्ट्या काढण्यात आलेल्या आहे. या सगळ्या पट्ट्या एकच मापाच्या आहेत सगळ्या ना?
हो
हम्म. आता ह्या पट्ट्या कापल्यानंतर याच्यात झालर आणि नेफा होऊन जाईल, है ना?
हो.
आणि ही साडेसहा कंबर असलेली कळी कापतोय आपण.
त्याच पद्धतीने फक्त साईज याची कंबर साडेसहा आहे आणि आधी जे आपण काही व्हिडिओ पाहिले त्याच्यात ते छोटी साईज असते, त्याच्यात साडेपाच इंच आहे. हे साडेसहा इंचचा जम्बो साईज प्रकार. त्याच्यातच नेफावरती होऊन जाईल आणि खाल्लं उरलेलं
झालं.
बरं जा उरलेलं झालं. तर ह्या प्रकारचं जम्बो साईज प्रकार आहे. ह्या पद्धतीचा प्रकार येईल हा जम्बो साईज कंबर आणि हे झालर येते खाली झालर. ही जम्बो साईज आहे सर्व. ही जम्बो साईज आशापुरी गारमेंट. आणि आज तुम्हाला हे जम्बो कापण्या कापण्याचे शिकवलेले आहेत जम्बो साईज झालरवाले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पट्टीचे दाखवू.